2010 अंतर्गत हा भव्य दिव्य ग्रंथोत्सव आपल्या अकोला येथून संपन्न होत आहे. व सहभागी असलेले सर्व मान्यवर, आजच्या ग्रंथोत्सवाचं
वाजवा, टाळ्या वाजवा.
बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषण हे सगळं ऐकायचं.
पुढे कंडा
नाही, आपली बाबासाहेबांनी तुम्ही माहिती कशात भेटेल?
नोकरी करताना एक असं काहीतरी वाटतं की वरती आहे, काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, काही परीक्षा, आपल्याला वाटत होतं की आपण काहीतरी समाजसेवा केलेली पाहिजे. आपल्या हे काहीतरी कुठंतरी दिसत आहे की बाबा आपण या ग्रंथामध्ये
दोन चार फोटो ते पाहिजेत ना आपल्याला त्या ह्याच्यात. बापा रे, कधी
पूरा कार्यक्रम होईल और मस्त.
हम्म.
डॉक्टर गजानन कोटेवार साहेब, अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष मान्य हा कार्यक्रम आयोजित करतो. ग्रंथोत्सवाचा कार्यक्रम हा दरवर्षी आपण घेतो.
दिलं, बरं वाटलं, अभिनंदन. दुःख मानण्याचं काही कारण नाही, कारण ते लोकप्रतिनिधी की सर संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये यायसाठी मंत्री महोदय आपले असं म्हणतात त्या आमदारांना की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जा, मुख्यमंत्र्यांना सांगा.
पाहिजे. AIच्या युगामुळे वाचनाची संख्या, वाचकांची संख्या कमी होते असं म्हटलं जातं, हे खरं आहे. ते यामुळे की डिजिटल एज मध्ये म्हणजे आत्ताच्या डिजिटल काळामध्ये माहितीचा महापौर किंवा लोंढा इतक्या कशावर विश्वास ठेवायचा ह्याबद्दल.
तर अशा ग्रंथालयासाठी आणि त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे करतात. कारण तसा सोबती जर वागवायचा म्हटलं, मित्र वागायचं म्हटलं तर त्याच्यासाठी खर्च करावा लागतात. आपल्याला बघण्याची नवी दृष्टी देत असतात, आपल्या ज्ञानात भर घालत असतात. म्हणून ग्रंथ की या देशातली, आपल्या भारतातली मंदिरांमधली जी दर्शनार्थींची रांग आहे, ही ज्या दिवशी मंदिरातली दर्शनार्थींची रांग वाचनालयाच्या बाहेर लागेल त्या दिवशी या देशाला महाशक्ती होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. हा देश महाशक्ती झाला.
येईल. अरे हो, एक मिनिट आहे साहेब, थोडस आजच्या.
चल ना, पिते क्या?
उत्कृष्ट संचालन करत आहे असे श्री मनोज बापू देशमुख आपल्या सर्वांचे आवडते आणि साहित्यिक.
एवढा लवकर? मेरे को बातमी के फोटो नहीं दे दो. क्या?